असेही एक प्रेम कथा भाग 13. तो मुलगा पारसला सांगतो की प्रियाने मुद्दाम तिची गाडी पुलावरून नेली, कदाचित तिला आत्महत्या करायची होती. हे ऐकून पारसला धक्का बसतो. त्याचे हृदय धडधडते, पण तो काही बोलण्यापूर्वीच जानकीचा आवाज त्याच्या कानावर पडतो. काय? माझी प्रिया आणि आत्महत्या? नाही, हे होऊ शकत नाही. ती पारसकडे पाहत होती आणि पारस त्यांच्यासमोर गुन्हेगारासारखं डोके वाकून उभा होता. ती तिच्या धाडसाच्या पावलांनी पारसकडे जाते आणि दुःखी आवाजात म्हणते, माझी मुलगी कुठे आहे? पारसच्या डोळ्यातून अश्रू वाहतात. जानकी त्याचं कॉलर धरून म्हणते, उत्तर दे पारस, माझी मुलगी कुठे आहे? तू तिचे असे काय केलेस की त्याने तिला आत्महत्या करायला लावले? तू तिच्याशी लग्न केलेस ना? ती तुझी बायको आहे ना? ती तुझी जबाबदारी होती ना? मग तू हे काय केलंस तिच्यासोबत? तू तिला मारून टाकले का? अरे ती आधीच मेली होती, ती स्वतः जिवंत प्रेतासारखी जगत होती आणि तू कुठे आहे माझी मुलगी? ती खूप रागाने बोलत होती आणि पारसच्या गालावर सतत तापांच्या वर्षाव करत होती आणि पारस फक्त रडत होता. त्याच्याकडे बोलण्यासाठी काहीच नव्हते. पुन्हा एकदा तो पूर्णपणे उद्ध्वस्त झाला होता. आता तो एकटा पडला होता. त्याच्यासाठी सर्व काही संपले होते, सर्व काही. आणि त्याच्याशिवाय प्रियासोबतचे त्याचे वर्तन त्याला आतून दुखवत होते आणि त्याच्या सख्या आईने त्याच्याशी असे केले. तो हा धक्का सहन करू शकत नव्हता. तो पूर्णपणे तुटला होता, सर्व प्रकारे, सर्व बाजूंनी. जानकी अजूनही त्याला विचारत होती, पण पारसकडे उत्तर नव्हते. काही पोलीस जानकीला पारसपासून वेगळे करत होते. जानकीची अवस्था कोणीही पाहू शकत नव्हते. तिच्याकडे फक्त एकच आधार होता, प्रिया, आणि ती देखील आता तिच्यापासून दूर गेली होती. पाऊस आता पूर्वीपेक्षा कमी झाला होता, पण आज नदीचे पाणी शांत होत नव्हते. प्रियाला शोधण्यासाठी नदीत खोलवर गेलेले बचाव पथक नदीतून बाहेर येते. पारस लगेच त्याच्याकडे धावतो आणि प्रियाबद्दल विचारतो, पण ह्यावेळीही तो निराश झाला. बघा, पाण्याचा प्रवाह खूप वेगवान आहे, म्हणजे ती जिवंत नाहीये हे निश्चित आहे. पण उद्या सकाळपर्यंत पाणी कमी होईल आणि आपण तिच्या मृतदेह शोधून तुम्हाला देऊ. हे ऐकून पारसचे हृदय भीतीने धडधडते. त्याला पुन्हा त्याचे स्वतःचे शब्द आठवतात. मला तुझा चेहराही पाहायचा नाही, माझ्या नजरेपासून निघून जा. पारस म्हणाला, सहसा माझे शब्द तू ऐकत नाही, मग यावेळी का? त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. एक दोन पोलीस जानकीला तिथून घेऊन जातात, नाहीतर तिची तब्येत बिघडली असती. शो पाहणारे बाकीचे लोक तेही हळूहळू जाऊ लागले. पोलीसही पारसला घरी जाण्यास सांगत होते, पण पारस तिथेच उभा होता. तो एक इंचही हलत नव्हता.
पुलाजवळ उभा होता. तो फक्त अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी नदीकडे पाहत होता. थोड्याच वेळात बाकीचे पोलीसही निघून गेले, मीडियाचे लोकही निघून गेले. फक्त कोणी गेले नाही तर तो पारस होता. तो अजूनही तिथेच उभा होता. केव्हापासून त्याचे डोळे रिकामे झाले होते. त्याला जोरात वरडायचे होते, प्रियाला हाक मारायची होती, पण आवाज त्याला साथ देत नव्हता. तो रात्रभर तिथेच उभा राहिला आणि नदीच्या पाण्याकडे पाहत राहिला, जे आता हळूहळू शांत होत होते. सकाळ झाली, दिवस उजाडला, सूर्यकिरण सगळीकडे पसरले आणि पुन्हा एकदा प्रियाचं शोध सुरू झाला. कारण आता नदीचे पाणी शांत झाले होते आणि पूर्वीपेक्षा खूपच कमी होते. म्हणून बचाव पथक खूप खोलवर जाऊन प्रियाचा शोध घेत होते, पण प्रिया सापडत नव्हती. पारसचे मन खूप घाबरले होते. तो प्रिया मेली आहे ह्यावर विश्वास ठेवण्यास तयार नव्हता. भरते 4 तास प्रियाचा शोध घेत राहिले, पण प्रत्येक वेळी त्यांना फक्त निराशाच मिळाली. ते थकलेले आणि पराभूत होऊन परत आले आणि म्हणाले की प्रियाचा मृतदेह पाण्याचा प्रवाहासोबत कोणत्या दिशेने वाहून गेला असेल कोणास ठाऊक. पारस काहीही बोलत नाही, फक्त रिकाम्या डोळ्यांनी पाण्याकडे पाहत राहतो. पोलीस त्याला समजावून सांगतात की आता त्याने घरी जावे. असे म्हणत सर्वजण तिथून निघून जातात, पण पारस तिथून हलत नाही. तो तिथेच उभा राहतो. त्याला अजूनही आशा होती की प्रिया कुठून तरी परत येईल, त्याला हाक मारेल. दुसरीकडे बरकाचीही प्रकृती चांगली नव्हती. तिने पारसला घरी परत आणण्याचा अधिकार गमावला होता. प्रिया हे जग सोडून गेली. ती ह्याबद्दल ना आनंदी होती ना दुःखी होती. जर सत्य पारस समोर आले नसते तर ती खूप आनंदी असती. शेवटी तिला नेहमीच असे वाटत होते की प्रिया पारसच्या आयुष्यातून कायमची निघून जावी आणि आता तिची इच्छा पूर्ण झाली असती. पण प्रिया निघून गेली, पण जाताना तिने बरकाचा आनंदही हिरावून घेतला. तिने जे काही सांगितले होते ते म्हणजे पारस तुला कधीही माफ करणार नाही, तुझ्या तोंडाकडेही पाहणार नाही. जे काही होते ते खरे होत होते. बर, ही तर फक्त सुरुवात होती. बरकाच्या कृतीचे परिणाम अजून खूप वाईट असणार. तिने पारसच्या रागाच्या एक बाजू नुकताच पाहिले आहे. तिला अजूनही खूप काही सहन करावे लागणार. प्रियाचा अशा जाण्याने जर कोणी आनंदी असेल तर ती मनीषा होती. ह्यावेळी ती तिच्या खोलीत बसून सिगारेट पेटवत होती. टीव्हीवर बातम्या पाहत होती, जिथे प्रियाच्या मृत्यूची पुष्टी होत होती. मनीषा सिगारेट पेटवत म्हणाली, वाव, माझ्या मार्गातील अडथळा आपोआप दूर झाला आहे. आता बिचारा पारस खूप दुःखी आणि तुटलेला असेल. त्याला कुणाचा तरी आधार लागेल आणि मी तो आधार असेन.
तू माझा खूप वेळ अपमान केला आहेस पारस. आता जर मी तुला माझ्या तालावर नाचायला लावले नाही तर मला सांग. ती हे सर्व खूप रागाने बोलत होती. बरं, आजचा दिवसही गेला आणि रात्र झाली, पण पारस मात्र तिथून हलला नाही. कालची संपूर्ण रात्र, आजचा संपूर्ण दिवस आणि आता पुन्हा तीच रात्र. त्याची प्रकृती बिकट झाली होती. येणारे जाणारे सर्व लोक त्याच्याकडे पाहत होते आणि तो फक्त पाण्याकडे पाहत होता. त्याच्या डोळ्यातील ओलावा पूर्णपणे सुकला होता, पण आतून हृदय रडत होते. त्याची काळजी घेणारे कोणीही नव्हते. तो जितका केळकर असायचा तितकाच तो आज दगडात रूपांतर झाला होता. 3 दिवस उलटले तरीही पारस तिथेच उभा आहे. त्याची काय अवस्था झाली होती हे कोणापासूनही लपलेले नव्हते. जेव्हा पोलिसांना कळले की पारस अजून तिथून हललेला नाही, तेव्हा त्यांनी त्याला जबरदस्तीने त्याच्या घरी सोडले. खरं तर बरकाने पोलिसांना फोन करून सगळं सांगितलं होतं. पारस येण्यापूर्वीच मनीषा तिथे पोचली होती. पोलीस वाटेत पारसला समजवण्याचा प्रयत्न करतो, पण पारस एकही शब्द बोलत नाही. थोड्याच वेळात त्यांची गाडी पारसच्या बंगल्यासमोर पोचते. पारस काहीही न बोलता गाडीतून उतरतो. तो आत जातो. पोलीसही तिथून परत जातात. बरका अस्वस्थपणे हॉलमध्ये इकडे तिकडे फिरत होती. पारस थकलेल्या पावलांनी स्वतःला सांभाळून कसा तरी आत जातो आणि तो बरकाला त्याच्या समोर पाहतो. बरकाची नजर त्याच्यावर पडताच पारसची अस्वस्थता पाहून तिचे हृदय धडधडते. एकदा ती सर्व काही विसरून पारसकडे धावते, पण लवकरच तिची पावले थांबतात. तेव्हा तिची नजर पारसच्या डोळ्यांना मिळते, कारण ज्या डोळ्यांनी पारस तिच्याकडे पाहत होता त्या डोळ्यात रागाने आग जळत होता. पारसच्या डोळ्यांनी काहीही न बोलता खूप काही बोलत होते, जे बरका सहन करू शकत नव्हती. तिचे डोळे आपोआप खाली जातात. पारस तिच्या जवळ जातो. अभिनंदन आई, तुला जे हवे होते ते झाले. प्रिया माझ्यापासून खूप दूर गेली आहे, खूप दूर. आणि हे सर्व तुझ्यामुळे घडले आहे. बरका त्याच्या जवळ जाते आणि त्याच्या खांद्यावर हात ठेवते. नाही, माझे ऐक पारस. पारस लगेच तिच्यापासून दूर जातो आणि म्हणतो, मला हात लावू नकोस. तू मला कुणीही लागत नाही, कुणीही नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, आज फक्त प्रियाच नाही तर तिच्यासोबत तुझा मुलगाही मेला. बरकाच्या डोळ्यातून अश्रू वाहतात. डोळ्यातील ओलावा पुसत पारस त्याच्या खोलीत जातो. बरका तिथेच बसते आणि मोठ्याने रडू लागते. पारस त्याच्या खोलीचा दरवाजा उघडतात खोलीत असलेल्या प्रियाचा सुगंध प्रत्येक कोपऱ्यात पसरतो. त्याला असं वाटतंय की प्रिया त्याच्या आजूबाजूला आहे.
त्याचं मन जड झालं होतं. तो आत पाऊलही टाकू शकत नव्हता. वर्षापूर्वी त्या खोलीत जे काही घडलं होतं ते तो उघड्या डोळ्यांनी पाहू शकत होता. प्रिया पावसात भिजत त्याच्याकडे येत होती. त्याला काढा पाजत होती. पारस आजारी पडला होता. प्रिया फार्म भरायला जात होती. बरका प्रियाला दोष देत होती. ती जाणून बुजून अनिरुद्ध आणि पारसचे फोटो जमिनीवर टाकत होती. मग पारसच्या मनात गैरसमज निर्माण करत होती. प्रिया रडत म्हणत होती की माझं ऐक पारस, मी काहीही केलेलं नाही, मी खरं सांगत आहे. पारसने स्वतः आपल्या घरातून तिला बाहेर काढलेले दृश्य त्याच्या डोळ्यासमोर चित्रपटासारखे सर्व काही चमकत राहते. तो डोळे घट्ट बंद करतो, पण त्याच्या खोलीत जाऊ शकत नाही. तो मागे हटतो आणि टेरेसवर जातो, पण अचानक त्याला जानकीची आठवण येते. तो लगेच प्रियाच्या घरी निघून जातो. त्याचे हृदय जानकीबद्दल विचार करत होते. तो शक्य तितक्या वेगाने गाडी चालवत होता आणि काही वेळातच तो जानकीच्या घरासमोर आला. त्याच्यात आत जाण्याची हिंमत नव्हती. तो जानकीला काय उत्तर देईल? तिने त्याला तिच्या मुलीबद्दल विचारले तर तो काय उत्तर देईल? तोही तोच विचार करत होता, पण त्याला आत जावं लागणार तर होते. तो धाडस करून आत जाण्यासाठी दार वाजवताच दार आपोआप उघडते. पारस मुठी आवळत आत जातो, पण आत कोणीच नव्हते. तो जानकीला हाक मारतो, पण जर जानकी तिथे असेल तर? तेवढ्यात मागून एक बाई येते आणि त्याला सांगते की तिच्या मुलीच्या मृत्यूची बातमी ऐकताच जानकी वेड्यासारखी वागू लागली. आम्ही सर्व तिच्या सोबत होतो, पण रात्री ती कुठे गेली हे आम्हाला माहीत नाही. आम्ही सर्वांनी खूप शोधले, पण ती सापडली नाही. हे ऐकून पारसला धक्काच बसतो. जानकी आई अचानक कुठे गेली मला माहीत नाही. ती कोणत्या अवस्थेत आहे? तिला काही झाले असेल तर? नाही नाही, हे होऊ शकत नाही. तो लगेच तिला शोधायला जातो. ती बाई घरला कुलूप लावते आणि पारसला चावी देते. पारसला काहीच समजत नव्हते. जानकीला शोधण्यासाठी कुठे जाऊ, काय करू? त्याचं गाडीत बसून तो त्याच्या एका माणसाला जानकीला शोधायला सांगतो आणि तो स्वतः रात्रभर जानकीचा शोध घेत राहतो. त्याने सर्व ठिकाणी शोध घेतला, मंदिर, रुग्णालय आणि जिथे त्याला जानकी सापडेल असे वाटले होते, पण काही उपयोग झाला नाही. त्याचे लोकही जानकीला शोधण्याचा खूप प्रयत्न करत होते, पण त्यांनाही काहीही माहीत सुद्धा सापडले नाही. पारस रात्रभर जानकीला शोधत राहतो आणि सकाळच्या पहिल्या किरणासोबत तो घरी परततो. तो खूप निराश आणि अस्वस्थ झाला होता. गाडीत बसून तो मागच्या सीटवर डोके टेकवतो आणि डोळे बंद करतो. मनात विचार करतो की आज माझ्या पापांमध्ये आणखी एक गुन्हा जोडला गेला आहे. मी स्वतःला कसे माफ करू? डोळे बंद करूनही तो प्रियाचा चेहरा पाहतो. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहतात. तो जितका स्वतःला थांबवण्याचा प्रयत्न करत होता तितकेच त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते.
काश मी तुझ्यावर विश्वास ठेवू शकलो असतो. काश मी त्यावेळी तुझे ऐकले असते. मी कुणाला कसे दोष देऊ शकतो जेव्हा मीच तुझ्यावर प्रेम करत होतो, म्हणून मलाच तुझ्यावर विश्वास ठेवायला हवे होते. परत ये ग प्रिया, प्लीज, कुठूनही परत ये, पण परत ये. बरका तिच्या खोलीच्या खिडकीजवळ उभी होती. पारसकडे पाहत होती आणि खूप रडत होती. ज्या पारससाठी तिने हे सर्व केले जेणेकरून तो आनंदी राहील, आज पारसला अशा अवस्थेत पाहून तिला अश्रू अनावर झाले. जेव्हा तिने दोघांना वेगळे केले आणि जेव्हा पारस अशा प्रकारे तुटला तेव्हा बरकाने त्याला कसे तरी सांभाळले, पण आता त्याला कोण सांभाळणार? कसा तरी स्वतःवर नियंत्रण ठेवून तो आत जातो. दार उघडताच पुन्हा एकदा प्रियाचा सुगंध त्याच्या प्रत्येक कोपऱ्यातून पसरतो. पुन्हा एकदा त्याचे हृदय जड झाले, पण ह्यावेळी तो कसं तरी खोलीत पाऊल ठेवतो. जिकडे पाहतो तिकडे त्याला प्रिया दिसत होती. कधी बागेत तर कधी सोफ्यावर, कधी बाल्कनीत, कधी बेडवर. तो खूप अस्वस्थ झाला होता. तो आतमध्ये तळमळत होता. त्याची अस्वस्थता कमी करण्यासाठी तो एकामागून एक सिगारेट ओढू लागला. बरकाचीही पारसशी बोलण्याची, त्याच्याकडे जाण्याची, पण पारसने तिच्याशी असलेले सर्व संबंध तोडले होते. आता बरका जवळच्या व्यक्तीपासून दूर राहण्याचे दुःख चांगल्या प्रकारे समजू शकत होती. प्रियाचं प्रत्येक शब्द खरा ठरत होता. लढूनही बरका हरली होती आणि हरल्यानंतरही प्रिया जिंकली. पोलिसांनी प्रिया मेल्याचे सांगितले होते, तरीही पारसचे मन हे मान्य करायला तयार नव्हते. तो अजूनही त्याच्या पद्धतीने तिला शोधत होता. काही दिवस गेले, पण प्रिया किंवा जानकी सापडली नाही. दिवसेंदिवस पारस अधिकच दगडी हृदय माणूस बनत होता आणि रागवला होता. तो कोणाशीही फारसं बोलत नव्हता, पण त्याचा राग दिवसेंदिवस वाढत होता. कदाचित तो स्वतःवरच रागवला असेल. बरका त्याच्याशी बोलवण्याचा प्रयत्न करत होती, पण पारसने तिच्याकडे पाठ फिरवली होती. तो इतके दिवस घरी आला नव्हता. जेव्हा जेव्हा त्याला खूप अस्वस्थ वाटायचे तेव्हा तो प्रियाच्या घरी जायचा. माहीत नाही त्याला तिथे कसली शांती वाटत होती. तिथे गेल्यावर त्याचा राग आणि अस्वस्थता कमी होऊ लागायची आणि नाहीतर तो पुलावर जायचा आणि फक्त नदीच्या पाण्याकडे पाहत राहायचा. तो त्याच्या घरी जात नव्हता. त्याला जायचे नसेल किंवा त्याला बरकाचा चेहरा पाहायचा नसेल. पण एके दिवशी त्याला घरी जायचे होते आणि आज तो एका आठवड्यानंतर घरी परतणार होता. रात्री उशिरा बरका हॉलमध्ये पारसची वाट पाहत बसली होती. हे तिचे रोजचेच दिनक्रम बनले होते. पारस तो तिचा फोनही उचलत नव्हता. दररोज रात्री ती त्याची वाट पाहत असे की आज पारस घरी येईल, ती त्याला असे तरी कसे तरी पटवेल.
काही वेळाने तो दारूच्या नशेत आत येत होता आणि सिगारेट ओढत होता. दरवाजाजवळ पोचताच त्याची पावले अडखळत होती आणि तो पडणार होता. अचानक बरखा त्याला धरायला लागते, पण पारस तिला त्याचं हात दाखवतो आणि म्हणतो, राहू दे, तू माझ्यासाठी खूप काही केले आहेस. मी तुझं आणखी एक उपकार सहन करू शकणार नाही. तो खूप भावनिक स्वरात म्हणतो. बरखा पारसच्या चेहऱ्याकडे पाहते. डोळ्यांखाली काळी वर्तुळ, कोरडे ओठ. पारसचा गोरा रंग पूर्णपणे काळा झाला होता. दिवसेंदिवस तो कमकुवत होत चालला होता. त्याला खाण्याची किंवा इतर कोणत्याही गोष्टीची जाणीव नव्हती. पारस आत येतो, स्वतःवर नियंत्रण ठेवतो. बरखा म्हणाली, तू रडून स्वतःला का शिक्षा करत आहेस? पारस अर्धमेल्या अवस्थेत म्हणतो, मी तुला शिक्षा देऊ शकत नाही ना? मग थोडे थांबून म्हणतो, तू माझ्यासाठी खूप काही केलेस. तू माझे प्रेम माझ्यापासून हिरावून घेतलेस. माझे तू सिंगर होण्याचे स्वप्न मोडलेस. नंतर माझी प्रियाला मारण्याचा प्रयत्न केलीस आणि शेवटी तू तुझ्या हेतूंमध्ये यशस्वी झालीस. बरखा काहीच बोलत नाही, फक्त डोळे खाली करते. पारस तिच्याकडे अश्रूने भरलेल्या डोळ्यांनी पाहत होता. मग तो अगदी थंड स्वरात म्हणाला, जेव्हा तू माझ्यासाठी खूप काही केले आहेस तेव्हा प्लीज माझ्यावर आणखी एक उपकार कर. असे म्हणत तो हळूहळू तिच्याकडे सरकत होता. बरखाची पारसकडे वर पाहण्याचीही हिंमत झाली नाही. पारस काहीही न बोलता तिच्या समोर गेला. तिचे दोन्ही हात धरले, ते त्याच्या मानेवर ठेवले आणि जोरात दाबले. मला मार, स्वतःच्या हाताने मला मार. बरखाने अचानक तिचे हात काढून म्हणाले, पारस. ती तर त्या आवाजात म्हणते. पारस म्हणाला, जेव्हा दुसऱ्याचं मुलाला त्याच द्वेषाने मारताना तुझे हृदय थरथरत नव्हते तेव्हा तू स्वतःच्या मुलालाही मारू शकतेस. दररोज मी थोडे थोडे मरत आहे, मला वेदना होत आहेत. तसे तू मला वर्षापूर्वी मारले होतेस. आता फक्त हे श्वास चालू आहे, तेही थांबव. मला मार, मी एक असहाय्य माणूस आहे. तिचे हात त्याच्या मानेवर ठेवला. बरखा अचानक त्याच्यापासून दूर जाते आणि वरडते, नाही. आणि तिचा चेहरा हातात घेऊन ती रडू लागते. वर्षापूर्वी त्या हसणाऱ्या पारसचा चेहरा तिच्या डोळ्यासमोर येतो आणि आजचा पारस. तिला कळते की तिने स्वतःच्या हाताने काय केले आहे. पारस अत्यंत द्वेषाने चेहरा फिरवतो आणि त्याच्या खोलीत जातो. बरखा तिथे बसते आणि अस्वस्थपणे रडू लागते. पारसने अजूनही प्रिया आणि जानकीला शोधण्यासाठी त्याचे माणसे पाठवली होती, पण प्रत्येक वेळी त्यांना फक्त अपयश मिळत होते. बर दिवस गेले, आठवडे गेले आणि महिने गेले, पण प्रिया किंवा जानकी दोघेही सापडले नाहीत. एक वर्षानंतर पारस त्याच्या केबिनमध्ये बसला होता. ओठांवर सिगारेट घेऊन काही फाईलमध्ये बुडलेला होता. गेल्या एका वर्षात तो अधिक चिडचिडा आणि रागिष्ट झाला होता आणि सिगारेट आणि दारू ह्या दोन गोष्टी त्याच्या आयुष्याचं एक महत्त्वाचा भाग बनल्या होत्या. तो कायम खूप सिरियस असायचा. डोळे नेहमीच रागाने लाल असायचे. तो इतका रागवला होता की तो दररोज एखाद्याला नोकरीवरून काढून टाकायचा. आताही तो त्याचं एका कर्मचाऱ्यावर वरडत होता, तुम्हाला काम करायचे नसेल तर तुम्ही ऑफिसला काय येता? ही फाईल किती दिवसापासून अपूर्ण आहे? ही फाईल कधी पूर्ण होईल? तो मुलगा म्हणतो, मला माफ करा सर, मी आत्ता करेन असं म्हणत तो लवकर संपवतो, नाहीतर पारस त्याचे काम काढून घेईल. पारसने त्याचा राग आवरण्याचा खूप प्रयत्न केला, पण तो शक्य झाला नाही. गेल्या एका वर्षात त्याने बरकाकडे पूर्णपणे पाठ फिरवली होती. तो तिच्याशी बोललाही नव्हता आणि जर त्याला कधी तिच्याशी बोलायचे झाले तर तो तिला मिसेस सक्सेना म्हणायचा. त्याने तिला आई म्हणणं बंद केलं होतं. बरकाने त्याच्याशी बोलण्याचं, त्याची माफी मागण्याचं खूप प्रयत्न केली, पण प्रिया म्हणाली होती तसं पारस तुला कधीच माफ करणार नाही आणि तेच घडत आहे. गेल्या एका वर्षात आणखी एक गोष्ट बदलली होती आणि ती म्हणजे मनीषा. जरी उशिरा झाली तरी तिला हे समजलं की ती पारसच्या मागे वेळ वाया घालवत आहे. तिने पारसला आपला बनवण्याचं सर्वतोपरी प्रयत्न केला, पण प्रत्येक वेळी तिला पारसकडून फक्त तिरस्कारच मिळाला आणि शेवटी तिने ठरवलं की ती आता पारसशी कोणत्याही संबंध ठेवणार नाही. तिने तिच्या आयुष्यातील अनेक वर्षे आधीच वाया घालवली आहेत आणि ह्या विषयावर तिच्या बरकाशी मोठा वाद झाला. बरका एका प्लेटमध्ये जेवण काढत म्हणाली, हे घे मनीषा, हे जेवण पारसला कसं तरी खायला दे. त्याने 2 दिवसापासून काहीही खाल्लेलं नाही. मनीषा खूप अहंकाराने म्हणाली, प्लीज आंटी, मी त्या वेड्या मुलाकडे अजिबात जाणार नाही. त्याच्यावर अजिबात विश्वास ठेवू शकत नाही. तो काहीही करू शकतो. बरका रागवली आणि म्हणाली, मनीषा. मनीषा पण वरडू लागली, वरडू नको आंटी, मी काहीही चुकीचे बोलत नाहीये. मी आता स्वतःचे अपमान होऊ देऊ शकत नाही आणि तरीही मला समजले आहे की पारससोबत माझे काही भविष्य नाही. मी त्या वेड्या माणसासोबत अजिबात राहू शकत नाही. मी त्याच्यासोबत राहणार नाही. बरका म्हणाली, वा वा मनीषा वा, माझे सर्व काही उद्ध्वस्त केल्यानंतर आता तुला समजले आहे की पारससोबत तुझे काही भविष्य नाही. मी तुला काय समजले होते आणि तू काय निघालीस? मनीषा बरकाला चांगलं अक्कल शिकवत म्हणाली, जेव्हा तू तुझ्या स्वतःच्या मुलावर दया करू शकली नाहीस तेव्हा तू माझ्यावर कशी दया करू शकतेस? हे ऐकून बरका रागाने भडकते आणि तिच्या गालावर चापट मारणार तेवढ्यात मनीषामध्येच तिचे मनगट पकडते.
ही चूक करू नकोस. मी प्रिया नाही. तुझे काही बोलशील ते शांतपणे सहन करेल. नाही, मी प्रिया नाही, मी मनीषा आहे, मनीषा, जी तुला तुझी जागा चांगली आठवून देईल. म्हणून पुढच्या वेळी तू माझ्याशी बोलण्यापूर्वी विचार कर, असे म्हणत ती तिथून निघून जाते. बरखा फक्त तिच्या अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी तिला जाताना पाहत होती. फक्त मनीषाचे शब्द तिच्या कानात घुमत होते. तेव्हा तू तुझ्या स्वतःच्या मुलासाठी दया दाखवली नव्हतीस, तर तू माझ्यासाठी कशी दाखवशील? ही एक ओळ तिच्या हृदयावर आणि मनावर हातोड्यासारखी सतत आदळत होती. ती तिथे रडत बसते आणि बडबडत असते. मनीषा बरोबर बोलत होती. मी हे माझ्या स्वतःच्या मुलांसोबत, छी, मी फारसचे काय केले आहे? माझ्या अहंकाराने सर्व काही उद्ध्वस्त केले आहे. मी कसली आई आहे? नाही, मी आई म्हणून घेण्याचं लायकीचीही नाही.